गुड इव्हिनिंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या स्वतःच्या हक्काच्या आशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी यापूर्वी असं म्हणजे लिहून वगैरे व्हिडिओ बनवत होते, परंतु ते लिहिलेलं बऱ्याच जणांच्या कमेंट मला आले की लिहिलेलं ताई व्यवस्थित वगैरे दिसत नाही, हा माझ्या मोबाईलचा बहुतेक प्रॉब्लेम असेल. परंतु आता तेच जे की मी लिहून वगैरे व्हिडिओ बनवत होते तेच व्हिडिओ आता मी म्हणजे असं तुम्हाला सांगणार आहे फेस टू फेस, म्हणजे त्यामुळे तुम्हाला समजेल देखील म्हणजे मला तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर समजा जर तीच माहिती तुम्हाला हवी असेल तर ती माहिती तुम्हाला या चॅनलच्या कम्युनिटी बॉक्समध्ये म्हणजे कम्युनिटीमध्ये त्याचा म्हणजे जी माहिती मी आता तुम्हाला सांगणार आहे त्याचा फोटो क्लिक करून कम्युनिटीमध्ये शेअर केली जाईल, म्हणजे तिथून तुम्ही क्लिअरली ती माहिती लिहिण्यासाठी मिळवू शकता. <clears throat> तर बघा, आज नेमकं मी कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे आशाताई. तर हा व्हिडिओ असणार आहे की म्हणजे आपण म्हणजे मी देखील एक आशा स्वयंसेविका आहे व आपल्याला म्हणजे आपण आशा स्वयंसेविका असताना आपल्या भूमिका कोणत्या, किंवा जर एखादा लाभार्थी एखादी संदर्भ सेवा घेण्यासाठी तयार वगैरे होत नसेल तर त्याला ती संदर्भ सेवा देण्यासाठी आपण कशा प्रकारे तयार करण्यासाठी आपण म्हणजे कोणाची मदत वगैरे घ्यायची, त्याला तयार वगैरे कसं करायचं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ANCवरती जास्त काम करतो. तर या म्हणजे ज्या काही गरोदर माता आहेत तर त्यांनी कुठल्या कुठल्या प्रकारच्या तपासण्या करणे आवश्यक आहे, किंवा गरोदरपणात ज्या काही आपण त्यांना फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देतो तर त्या कशा प्रकारे वगैरे द्यायच्या, किती द्यायच्या, म्हणजे त्याचं प्रमाण वगैरे किती आहे, हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याचबरोबर लहान बाळात म्हणजे लहान बालकांमध्ये रक्तक्षय देखील मोठ्या प्रमाणात होतो. तर तो रक्तक्षय आपण सर्वे वगैरे करतो, माहिती वगैरे देत असतो, परंतु नेमकं तो रक्तक्षय, बालकातील रक्तक्षय कशा प्रकारे ओळखायचा हे देखील मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला म्हणजे नवजात मृत्यू म्हणजे काय, अर्भक मृत्यू म्हणजे काय हे देखील माहिती असणं आवश्यक असतं, तर त्याची माहिती देखील आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्याचबरोबर श्वासावरोधाचे परिणाम म्हणजे समजा श्वासोच्छ्वास बंद वगैरे झाला किंवा श्वासाचा अवरोध झाला, श्वासावरोध झाला तर त्याचा परिणाम वगैरे बालकावरती कशा प्रकारे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ अतिशय खास आहे, आशाताई स्किप वगैरे करू नका. तर बघा, आशा स्वयंसेविका यांच्या भूमिका संपर्क व्यक्ती, सेवा देणारी, सक्रिय कार्यकर्ती या तीन मुख्य भूमिका आहेत. म्हणजे आपण तर एकतर संपर्क व्यक्ती आहोत आणि त्याचबरोबर सेवा देणारी व्यक्ती म्हणजे आपले जे काही कार्यक्षेत्र आहे तर त्यामधील जे काही सर्व म्हणजे लाभार्थी वगैरे आहेत तर त्यांना आपण वेळोवेळी सेवा पुरवत असतो. त्यामुळे आपण संपर्क व्यक्ती आहोत, त्याचबरोबर सेवा देणारी व्यक्ती आहोत आणि सक्रिय कार्यकर्ते आहोत. तर ह्या तीन ज्या भूमिका आहेत म्हणजे संपर्क व्यक्ती, सेवा देणारी व्यक्ती आणि सक्रिय कार्यकर्ती या आपल्या खरं म्हणजे मुख्यत्वे या तीन प्रमुख भूमिका आहेत. तर त्याचबरोबर आशाने आपल्या कार्यक्षेत्रात लोकांनी आरोग्याची काळजी कशा प्रकारे घ्यावी याबाबत माहिती देणे व मर्यादित स्वरूपात आरोग्य सेवा देणे. तर म्हणजे वेळोवेळी आपण समुपदेशन वगैरे करायचं आहे आपल्या भागातील लोकांना की त्यांना आपल्या आरोग्याची काळजी वगैरे कशा प्रकारे घेतली पाहिजे ते आपण सांगायचं आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या बाबतीत समाजामध्ये कार्य करणे, ज्या भागात लोक अधिक प्रमाणात स्थलांतर करतात अशा भागात विशेषतः वीटभट्टी, ऊसतोड, बांधकाम मजूर, कामगार या लोकांच्या आरोग्य संवर्धनासाठी प्रयत्न करणे. तर बघा, जे काही म्हणजे आमच्या इकडं तर जास्त करून ऊसतोड कामगार जास्त प्रमाणात स्थलांतरित करतात. तर काही दिवसांपूर्वी या ऊसतोड कामगारांमध्ये पोलिओचा एक पेशंट सापडलेला होता. तर अशा प्रकारे म्हणजे जे स्थलांतर वगैरे करणारे लोक आहेत तर त्यामध्ये वीटभट्टी, ऊसतोड किंवा बांधकाम मजूर किंवा कामगार वगैरे असतील, बांधकाम कामगार वगैरे असतील, तर यांचा सर्वे आपण व्यवस्थित करायचा आहे. आणि त्यांची जी बालकं किंवा त्यांच्यामध्ये जर गरोदर माता वगैरे असतील तर आपण त्यांना व्यवस्थित अशी संदर्भ सेवा देण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ते स्थलांतरित होऊन आपल्या भागामध्ये आलेले आहेत म्हणून त्यांना या सेवा मिळण्याचं महत्त्वाचं काम आपण करायचं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम यामध्ये देखील लोकांचा सहभाग वाढवायचा आहे. तर बघा, ह्या झाल्या आशा स्वयंसेविका म्हणून आपल्या महत्त्वाच्या भूमिका. तर त्याचबरोबर संदर्भ सेवेसाठी जर लाभार्थी तयार होत नसेल तर आपण कौशल्याची म्हणजे आपले कौशल्य कशा प्रकारे वापरायचं किंवा कोणाची मदत घ्यायची. तर बघा, जे काही आपल्या आरोग्य सेविका असतील, आरोग्य सेवक असतील, गटप्रवर्तक असतील किंवा तालुका समूह संघटक असतील, अंगणवाडी सेविका असतील, सरपंच किंवा शाळेतील एखादे शिक्षक, ग्रामसेवक, युवा कार्यकर्ता, स्वयंसहाय्यता गट यांच्या RC वगैरे असतील किंवा ज्या महिला मंडळातील कार्यकर्ता आहेत किंवा समाजसुधारक किंवा गावातील एखादी प्रतिष्ठित व्यक्ती असेल तर यांच्या मदतीने म्हणजे यातील कोणाचं त्या भागातील लोक जास्त ऐकतात तर यांच्या मदतीने आपण काय करू शकतो. तर संदर्भ सेवेसाठी जर समजा एखादा लाभार्थी तयार होत नसेल, समजा ANC चेकअपसाठी जर एखादी ANC म्हणजे हे होत नसेल, तयार होत नसेल किंवा संदर्भ सेवा वगैरे घेत नसेल तर आपण तिला तिथल्या आरोग्य सेविकेची किंवा अंगणवाडी ताईची किंवा ज्या महिला मंडळातील कार्यकर्त्या वगैरे असतील किंवा गावातील एखादी प्रतिष्ठित व्यक्ती वगैरे असतील त्यांना तिच्याकडे घेऊन जाऊन तिला समुपदेशन वगैरे करून तिला ती संदर्भ सेवा देऊ शकतो. तर बघा, गरोदरपणात मातेच्या कोणत्या तपासण्या कराव्यात. तर गरोदरपणात बघा, शुगरची तपासणी करण्यासाठी लघवीची तपासणी करायची, रक्तक्षयासाठी रक्ताची म्हणजे लघवी रक्त आणि तिचा रक्तदाब देखील मोजायचा आहे, वजन, उंची आणि हातपायावर सूज वगैरे आहे का हे देखील पाहायचं आहे आणि पोटाची वरून तपासणी देखील करायची आहे. तर हे झालं तपासण्या कोणत्या करायच्या. तर फॉलिक ॲसिडच्या गोळ्या कशा प्रकारे घ्यायच्या, समजा एखादी गरोदर स्त्री असेल तर तिने त्या फॉलिक ॲसिडच्या गोळ्या कशा प्रकारे घ्यायच्या. समजा आता ह्या हिमोग्लोबिनच्या प्रमाणावरती किंवा रक्तक्षय आहे नाही किंवा तीव्र रक्तक्षय तर याच्या प्रमाणावरती आपण या गोळ्या घ्यायच्या आहेत. बघा, समजा जर हिमोग्लोबिनचं प्रमाण 11 ग्रॅम किंवा अधिक असेल तर हे झालं सामान्य, म्हणजे 11पेक्षा जास्त किंवा 11 असेल तर हे सामान्य प्रमाण झालं हिमोग्लोबिनचं. तर अशा स्त्रीला रक्तक्षय नाही आणि हे तिचं हिमोग्लोबिनचं सामान्य प्रमाण आहे. अशा अवस्थेत आपण तिला रोज एकच गोळी 3 महिन्यापर्यंत द्यायची आहे. तर त्यानंतर बघा, 7 ते 11 ग्रॅम जर रक्त असेल तर आपण म्हणू शकतो की त्या गरोदर महिलेला रक्तक्षय वगैरे आहे, तर तिला 2 गोळ्या द्यायच्या आहेत, एक सकाळ आणि संध्याकाळ. ही चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या महिन्यात द्यायची आहे. लक्षात ठेवा की गोळ्या नेमक्या कधी द्यायच्या आहेत, चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या महिन्यात 7 ते 11 ग्रॅम हिमोग्लोबिन असलेल्या रक्तक्षय असलेल्या मातेला आपण 2 वेळा चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या महिन्यात या गोळ्या देणार आहोत. त्यानंतर बघा, जर 7 ग्रॅमपेक्षा कमी, 7 ग्रॅमपेक्षा म्हणजे अजूनही कमी जर हिमोग्लोबिनचं प्रमाण असेल त्या महिलेमध्ये तर आपण त्यांना 2 गोळ्या तर द्यायच्याच आहेत सकाळ संध्याकाळ. त्याचबरोबर संदर्भ सेवा देखील द्यायची आहे आणि जनताची अल्बेंडेझोलची एक गोळी देखील आपण तिला द्यायची आहे, कारण तिला तीव्र अशा प्रकारचा रक्तक्षय असणार आहे. तर म्हणजे व्हिडिओ मोठा होत चाललेला आहे, त्यामुळे यापुढील व्हिडिओ मी उद्या टाकेल. व्हिडिओ आवडल्यास आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ वगैरे हवा असेल तर ते कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.